मग तुकोबारायांनी प्रोसेस पण सांगितली. पहिला बोलावा विठ्ठल, मग पहावा विठ्ठल, मग करावा विठ्ठल. It is called endocrine glands, it is called anatomy science. हे शरीरशास्त्र आहे. याच्यामध्ये आपल्या मानसिक परिवर्तनाचे खूप बिंदू लपलेले आहेत. आपले खूप शरीरामधले बॉडीतले ऑर्गन्स त्या त्या पद्धतीने ॲक्टिव्ह अँड डिॲक्टिव्ह करण्याचं काम आपल्या वाणीने होतं. म्हणून तर ते म्हणतात, माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे दे प्रेम काही का. काय म्हणाली माहिती आहे? अरे भक्तीनं देखील गायलं तर डोळे भरून येतात. हा, लक्षात ठेवा, हे डोळे भरून येतात याचा अर्थ अश्रूंचा अभिषेक आपल्या वासना आणि विकारांवर होऊन मन निर्मळ होतं. विठ्ठल. त्यामुळे गुण गाईन आवडी हा विषय खूप महत्वाचा आहे. कधीतरी देवाचं भजन केलं पाहिजे. अरे मरा मरा म्हणणारा प्रभू येण्या अगोदर त्याची कथा लिहून टाकतो, लक्षात.